Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ह्या जयकांतने आपल्या कृष्णाला जे काही किडनॅप केलेलं असतं त्यामुळे आता तिथे दुष्यंत पोहोचलेला असतो. आता कृष्णा ही दुष्यंतला मिठी मारून खूप रडत असते. कृष्णा बोलते की हे बघा दुष्यंतराव, तुम्ही जर आज वेळेवर आले नसते तर माझं काय झालं असतं, असं पण कृष्णा ही दुष्यंतला बोलत असते. त्यावर दुष्यंत बोलतो की हे बघ कृष्णा, आता तू सेफमध्ये आहे, तुला काही होणार नाही आहे, मी आहे, त्यामुळे तुला आता काहीच होऊन देणार नाही, अजिबात नाही, असं हा दुष्यंत जो आहे तो आपल्या कृष्णाला आधार देत असतो. त्यानंतर आता दुष्यंत त्या कृष्णाला विचारतो की तू त्या मुलाचा चेहरा बघितला का? तेव्हा कृष्ण बोलते की नाही, मी नाही बघितला त्या मुलाचा चेहरा, कारण त्याने चेहरा पूर्णपणे बांधलेला होता, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. आणि तेव्हा दुष्यंत त्या कृष्णाकडे बघत असतो. दुसरीकडे जयकांत जो आहे तो गाडीवरती बसून इकडे चाललेला असतो, परंतु त्याच्या हाताला नखं लागलेली असतात आणि तेव्हा त्याचं लक्ष त्या हाताकडे जातं आणि तो त्या हाताकडेच बघत असतो. आता इकडे जयकांतला कळून चुकतं की आता इथे नखं लागले, बायजाबाईंनी जर विचारलं तर काय सांगायचं, असा प्रश्न जयकांतला पडतो. त्यानंतर आता दुष्यंत त्या कृष्णाला तिथे खाली बसवतो आणि तिला बोलतो की शांत हो कृष्णा, नाही होणार तुला काही, मी आहे ना, तू रडू नको प्लीज, असं हा कृष्णाला दुष्यंत हा म्हणत असतो. तो कृष्णाला पिण्यासाठी पाणी देतो आणि स्वतःच्या हाताने तिला पाणी भाजतो. तेव्हा कृष्णाही रडतच असते. त्यानंतर कृष्णाचे जी काही डोक्याची केस असतात ती स्वतः हा आपला दुष्यंत जो आहे तो बाजूला करतो आणि अगदी तिचं कानातलं जे कुठे पडलेलं आहे ते सुद्धा शोधू लागतो. आणि तेवढ्यामध्ये समोर कृष्णाचं कानातलं पडलेलं जे आहे ते दुष्यंतला दिसतं आणि दुष्यंत आता हे कानातलं जे आहे ते स्वतःच्या हाताने या आपल्या कृष्णाच्या कानामध्ये घालतो. तेव्हा कृष्णाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि तो कृष्णाकडेच बघत राहतो आणि प्लीज कृष्णा रडू नको तू, असं म्हणत असतो. त्यानंतर कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते. तिची पाठीमागून साडी जी आहे ती साडी पूर्णपणे चुरगळलेली असते आणि ती साडीसुद्धा दुष्यंत अगदी क्लिअर करतो आणि साडीचा पदर जो आहे तो तिच्या पाठीवरती पांघरून तो तिला पुढे घेऊन देतो. तेव्हा कृष्णही विचार करत असताना या दुष्यंतच्या लक्षात येतं आणि दुष्यंत एकटकच या कृष्णाकडे बघतो आणि तिला बोलतो की नको विचार करू कृष्णा, आहे मी, आणि तू इकडे कशी आलीस, असं पण दुष्यंत या कृष्णाला विचारतो. तेव्हा कृष्णा बोलते की मी स्वतःहून नाही आले, मला इथे आणलं गेलं, असं पण कृष्णा ही दुष्यंतला सांगते. त्यावर दुष्यंत जो आहे तो आता कृष्णाकडे बघतो आणि कृष्णाला इकडे कशा प्रकारे आणलं हे सुद्धा सर्व कृष्णा आता दुष्यंतला सांगते आणि दुष्यंत त्या गोष्टीचा विचार करत असतो.
नक्कीच जाणून बुजून कृष्णाला इकडे आणलं हे दुष्यंतला समजलेलं असतं. दुष्यंत बोलतो की अगं कृष्णा, तू आम्हाला सांगायचं ना की तुला असं असं बोलवलं, मी तुला इकडे येऊन दिलं नसतं, असं पण हा दुष्यंत कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर आता कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते की मला ज्या मुलाने किडनॅप करून इथे आणलं त्याचा डाव जो आहे तो तुम्ही तुम्ही उधळून नसता लावला तर काय झालं असतं, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत बोलतो की जो कोणी मुलगा होता ना त्याला मी शोधून काढल्याशिवाय राहणार नाही, तसा मी शांत बसणार नाही, असं पण दुष्यंत या आपल्या कृष्णाला शब्द देतो. एवढी सिक्युरिटी असताना तुझ्या बाबतीत जर हे असं घडलं तर हे बरोबर नाही अजिबात, असं पण ही कृष्णाला दुष्यंत जेव्हा बोलत असतो तेव्हा दुष्यंतचं हे बोलणं ही कृष्णा ऐकते आणि कृष्णा बोलते की प्लीज तुम्ही असं काही बोलू नका. तर दुष्यंत बोलतो की नाही, शेवटी रांगडे पाटलांच्या संस्कारांचा विचार माझ्या डोळ्यासमोर आहे, दुसरी कोणी मुलगी नाही आहे, तू कृष्णा आहे, शेवटी तू माझी होणारी बायको आहे आणि रांगडे पाटलांची होणारी सून आहे. तू जर घरी असताना असं काही वेडंवाकडं घडलं तर तुला जर काही झालं असतं तर कृष्णा मी काय केलं असतं, असं पण हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. कृष्णा बोलते की नाही जाऊ द्या, तसं काही नाही, मला नाही काही झालं. परंतु दुष्यंत बोलतो की नाही कृष्णा, मी तुला काहीच होऊन देणार नाही, हा रांगडे पाटलांच्या नातवाचा शब्द आहे, बघ तू. रांगडे पाटलांचा शब्द म्हणजे हा शब्द कधीच मोडणारा शब्द नाही आहे, असं पण दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. आता कृष्णाला चांगलाच धीर आलेला असतो. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो चल आपण निघूयात, इथून वेळ होतोय. आता कृष्णा हो असं बोलते. त्यानंतर आता कृष्णाही हळूच उभी राहते, परंतु तिचा अचानक तोल जातो. आता कृष्णा लगेच तिला आपला हात देतो आणि तिला आपल्या मिठीमध्ये घेतो आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. इकडे कृष्णाचा हात जो आहे तो या दुष्यंतच्या हातात असतो आणि दुष्यंतचा हातही कृष्णाच्या हातात असतो. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. कृष्णाकडे बघतो आणि बोलतो की चल कृष्णा. आता कृष्णा ही दुष्यंतबरोबर तेथून बाहेर पडते, कारण खूप अडचणीमध्ये या जयकांतने कृष्णाला आणलेलं असतं. दोघे रूममधून बाहेर पडतात. इकडे जयकांत जो आहे तो गाडीवरती बसून घरी आलेला असतो. दुष्यंतने कृष्णाला गाडीमध्ये बसून लग्नाच्या ठिकाणी आणलेलं असतं आणि गाडी लॉक करून तो कृष्णाला बोलतो की चल आतमध्ये. तेव्हा कृष्णा दुष्यंतला बोलते की मला तुमच्याशी बोलायचं, जे काही घडलं त्याबद्दल अजिबात कुणाला काही बोलायचं नाही बरं का. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, मी कुणाला काही नाही म्हणत. तर इकडे हे कृष्णा जे आहे ती बोलते की हे बघा, तुम्ही माझ्या मदतीला धावून आलेत, माझे अब्रू वाचवले.
त्याबद्दल thank you बरं का, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत बोलतो की जोपर्यंत मी त्याला शोधून सापडून मारणार नाही तोपर्यंत माझं मन माझं शांत होणार नाही, असं पण इकडे हा दुष्यंत बोलत असतो. तर ही कृष्णा बोलते की जो कोणी नराधम होता ना त्याचा चेहरा मला बघायचा आहे, खरोखर तुम्ही माझी अब्रू वाचवली, तशी आपल्या घराची सुद्धा वाचवा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, असंही कृष्णा दुष्यंतला बोलते. त्यावर दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत असतो. कृष्णा बोलते की जसं माझं माहेर मला मोलाचं आहे तसं सासरसुद्धा मला मोलाचंच आहे, असं कृष्णाही म्हणत असते. जे काही घडलं आहे ते कुणालाच कळून देऊ नका, आपल्यामध्येच राहू द्या. चांगल्या कार्यामध्ये प्लीज तमाशा नको व्हायला, ना कुणाची बदनामी ना कुणाचं काही, असं पण इकडे ही कृष्णा जेव्हा दुष्यंतला बोलते तेव्हा जयकांत तिथे येतो. जयकांत लगेच या दुष्यंतला बोलतो की अरे भावा, तुझं आज लग्न आहे, चल तिकडे, असं जेव्हा जयकांत बोलत असतो तेव्हा आता या कृष्णाला थोडंसं आपण जयकांतच्या हाताला चावल्याचे क्षण आठवतात. परंतु आता जयकांतच्या अंगामध्ये फुलबाईचा शर्ट असतो, तिला ते दिसतच नसतं की आपण याला चावलो की काय. तेव्हा आता हा दुष्यंत जो आहे तो या जयकांतकडे खूप रागाने बघत असतो. जयकांत विचारतो की तू वहिनींना कुठे घेऊन गेला होतास? तेव्हा दुष्यंत खूप चिडतो. दुष्यंत बोलतो की काय म्हणाला तू? तेव्हा जयकांत बोलतो की अरे मी तुला मस्करीत बोललो, एवढं काय त्यात. तर कृष्णा खाली बघत असते. जयकांत लगेच बोलतो की काही प्रॉब्लेम जर असेल तर मला सांगा, मी अतिप्रचंड वेगाने सोडवतो तुमचा प्रॉब्लेम. दुष्यंत बोलतो की काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, असं म्हणत जयकांत आता तेथे उभा असतो आणि दुष्यंत आता कृष्णाला घेऊन इकडे आतमध्ये येतो. आता जयकांत हसू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा दुष्यंत जो आहे तो इकडे घरी येतो आणि या सिक्युरिटीवाल्यांना बोलतो की तुम्ही नेमकं सिक्युरिटी करता की काय करता? ते माणसं बोलतात की नेमकं काय झालं. दुष्यंत बोलतो की वरून मलाच विचारा काय झालं, असं पण दुष्यंत त्यांच्यावर चिडत बोलत असतो. दुष्यंत बोलतो की जो कोणी माणूस आहे ना त्याच्या हाताला जखम झालेली आहे आणि तो घोंगडी घेऊन तिकडे आला होता, असं पण हा दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर आता हा जयकांत जो आहे तो इकडे रूममध्ये येतो आणि आपल्या हाताला जी जखम झालेली असते त्यावर त्याने कापूस लावलेला असतो. आता तो कापूस तो बाजूला काढून टाकतो आणि त्या जखमेकडेच बघत राहतो. त्यानंतर आता हा जयकांत जो आहे तो पुन्हा आपल्या हाताला ड्रेसिंग करत असतो आणि त्याला त्रास पण होत असतो. त्यावरती आता हा जयकांत जो आहे तो थोडीशी हळद पावडर टाकतो आणि ती जखम जी आहे ती बँडेज पट्टीने बांधून टाकतो. त्याला त्रास होत असतो आणि त्यानंतर तो शर्टची बाही जी आहे ती पूर्णपणे त्यावरून घेऊन बटन लावून टाकतो आणि जयकांत लगेच बोलतो की आज लई बघत होती माझ्याकडे, वाचली ती, आता पुन्हा नाही वाचून देणार मी तिला. दुष्यंत तिथे आला त्यामुळे मला तिथून पळावं लागलं, नाहीतर माझं काही खरं नसतं, असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो बोलत असतो आणि पुन्हा येणार नाही तुझ्या मदतीला तो धावून, असं पण जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो.
जो चार्ली जो आहे तो चार्ली आता इकडे या दुष्यंतच्या बंगल्यासमोर येतो, परंतु चार्लीच्या अंगातील शर्ट जो आहे तो पूर्णपणे फाटलेला असतो आणि त्याला चालता येत नसतं, तो लंगडत असतो. तेवढ्यामध्ये आता हा चार्ली जो आहे तो बोलतो की हाच बंगला आहे वाटतं दुष्यंतचा, परंतु आता माझा शर्ट फाटलेला आहे, मला आता काहीतरी करावंच लागणार असं म्हणत या जयकांतने जी रग खाली टाकलेली असते ती नेमकं हा चार्ली घेतो आणि ती चार्ली आपल्या अंगावरती ती रग पांघरतो. तेवढ्यामध्ये आता दुष्यंतचं लक्ष त्या चार्लीकडे जातं आणि चार्ली पण दुष्यंतकडे बघत असतो. आता चार्ली लगेच बोलतो की काय दुष्यंतचं लग्न, कारण दुष्यंत त्या मुलांशी बोलत असतो. त्यावेळेस इकडे चार्ली बोलतो की अगं गौतमी, तू ज्याच्या प्रेमात वेडी झाली तो तुला फसवायला निघाला आणि दुसऱ्याच मुलीशी लग्न करतोय असं चार्ली आपल्या मनाशी बोलत असतो. चार्ली बोलतो की याचं लग्न जर ह्या मुलीशी झालं तर माझा फायदाच होणार आहे, कारण माझं लग्न मग गौतमीशी होईल असं पण इकडे हा चार्ली स्वप्न बघत असतो. तेवढ्यामध्ये समोरच्या कुंडीमध्येच या चार्लीचा चेहरा पडतो आणि त्याच्या चेहऱ्याला पूर्णपणे चिखल लागतो आणि आता लगेच ह्या दुष्यंतला हा चार्ली दिसतो. दुष्यंतला आठवतं की हाच कृष्णाला किडनॅप करून गेला होता, यानेच कृष्णा किडनॅप केली होती. आता इकडे लगेच हा दुष्यंत जो आहे तो आपल्या या सिक्युरिटींना सांगतो की पकडा त्याला, आणा धरून. आता ही सिक्युरिटी जी आहे ती ह्या चार्लीला खूप बेदम चोपवतात, खूप काठीने मारू लागतात आणि त्याला आता इकडे पकडून दुष्यंतच्या समोर घेऊन येतात. त्यानंतर हे तिघे जण आहे ते एकमेकांशी बोलतात आणि बोलतात की याच्या हातावर चावल्याची जखम आहे का. त्यानंतर त्याच्या हाताला कुठे चावल्याची जखम नसते. त्यानंतर चार्ली जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अरे तुझा खोटेपणा जगासमोर येऊ नये म्हणून मला मारलं ना तू, आता मी सोडणार नाही, आता गौतमीला मी हे सर्व सांगणार असं पण चार्ली जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे दुष्यंत जो आहे तो आता मेहंदी काढण्यासाठी येऊन बसलेला असतो. कृष्णाही त्याच्याजवळ बसलेली असते. दोघेही एकमेकांच्या जवळ बसून त्यांच्या हातावरती मेहंदी काढण्याचा कार्यक्रम सुरू असतो. त्यानंतर आता भक्ती जी आहे ती कृष्णाला एका रूममध्ये घेऊन येते आणि रूमचा दरवाजा लॉक करते आणि कृष्णाला विचारते की काय गं, कुठे गेली होतीस तू, तुला काय सांगितलं होतं, मेहंदी लावलेली हात घेऊन कुठेच बाहेर पडायचं नाही, त्या मेहंदी काढणाऱ्या मुलीसुद्धा तुला जाऊन देत नव्हत्या, तरी तू का गेली, का वागतेस असं कृष्णा? अगं इकडे जर कुणाला काही कळलं तर किती तमाशा होईल हे कळत कसं नाही तुला, असं म्हणत ही कृष्णा जी आहे ती आपल्या बहिणीला मिठी मारते आणि खूप रडू लागते. आता भक्तीला कळत नाही की हिला रडायला नेमकं काय झालं. भक्ती विचारते की काय झालं कृष्णा, सांग मला. कृष्णा जी आहे ती जी आहे ती भक्तीला सांगते की आज मी थोडक्यात वाचले, नाहीतर आज काय होऊन बसलं असतं असं पण ही कृष्णा जी आहे ती भक्तीला सांगते. भक्ती खूप टेन्शनमध्ये येते. भक्ती बोलते की इथे बस तू कृष्णा अगोदर आणि मला काय घडलं ते सर्व सांग. आता कृष्णा सर्व या भक्तीला घडलेला प्रकार सांगत असते. जेव्हा तू साखर पाणी आणायला गेली होतीस ना, त्यानंतर असं असं सर्व घडलं, असं घडलेला प्रकार आता आपली कृष्णा या भक्तीला सांगत असते.
त्यानंतर आता भक्ती कृष्णाला बोलते की असं रडत बसायचं नाही, अगं शहरातला गडी आज तुझ्याशी लग्न करायला तयार झाला, तो असा रडत बसला असेल का नाही, चल रडू नको असंही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो, तो गौतमीचे सर्व फोटो बघत असतो. आपण गौतमीवर कसं प्रेम केलं हे सुद्धा त्याला आठवत असतं. असं बघायला मिळतं की आता ही बायजाबाई जी आहे ती सर्व दागिने घेते आणि इकडे ह्या कृष्णाच्या घरी येते आणि कृष्णाला बोलते की यातील सर्व दागिने जे आहेत ते कृष्णा तू घाल. कृष्णा बोलते की हे बघा, माझ्या नावासमोर रांगडे पाटलांचं जे नाव लागलेलं आहे तोच माझा खरा दागिना आहे, मला दागिने नको. तेव्हा आता ही बायजाबाई जी आहे ती बोलते की नाही, शेवटी तुला दागिना घालावाच लागेल, कारण रांगडे पाटलांच्या परिस्थितीचा विषय आहे. तर दुसरीकडे आता आढळराव जे आहे ते एक कडं जे आहे ते आपल्या दुष्यंतला घालण्यासाठी देतात, परंतु दुष्यंत ते कडं घालण्यासाठी नकार देतो आणि दुष्यंत ते कडं आता जयकांतला घालायला म्हणत असतो, परंतु जयकांत ते कडं घालत नसतो, कारण या जयकांतच्या हाताला जखम झालेली असते. तो बोलतो की मी जर कडं घालायला गेलो तर याला ती जखम दिसेल, कारण कृष्णा तिथे चावलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.